भाई भाई भाई.
थांब कर, थांब, चालू कर. थांब, बोलले. काय बोलताय?
भाई, मनोहर जोशींचं निधन झालेलं आहे.
दादर दादर.
दायक आणि दुःखदायक बातमी ही आहे. मनोहर जोशी सर म्हणजे शिवसेना प्रमुखानंतर शिवसेनेत नेतृत्व सगळ्यात मोठं कोणतं होतं तर ते मनोहर जोशी सरांचं निश्चित होतंच. त्यांच्यातल्या एक शिवसैनिक नगरसेवक पदापासून तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत एक शिवसैनिक पोहोचू शकतो हे त्यांनी दाखवलं. नुसतं दाखवलं तर त्या जबाबदाऱ्या त्यांनी योग्यरित्या पार पाडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिस्त, काटेकोरपणा, संघटनेप्रती निष्ठा ही सरांकडून शिकली पाहिजे. कारण जेव्हा सर मुख्यमंत्री असताना त्यांना शिवसेना प्रमुखांनी राजीनामा द्यायला सांगितलं तर साधं त्यांनी रिप्लाय करून फोन करून विचारलं सुद्धा नाही, डायरेक्ट राज्यपालांकडे जाऊन राजीनामा दिला. हे मी का सांगतो की आजच्या काळात पदाला चिकटून राहणं आणि पदासाठी अनेक पक्ष बदलणारे लोक असताना मनोहर जोशी सरांनी त्यावेळेस एका आदेशावर, आदेश म्हणजे आदेश नाही, एक साधा कागद शिवसेना प्रमुखांनी लिहून दिल्यावर राज्यपालाकडे राजीनामा देणारे मनोहर जोशी. खऱ्या अर्थानं आत्ताची जी पिढी आहे राजकारणातली, सगळ्या पक्षाची, फक्त शिवसेनेचीच नाही, यांनी एक आदर्श घ्यावा. त्यांचा टापटीपणा, त्यांचा वक्तशीरपणा, वेळ पाळण्याची त्यांची पद्धती, एक डिसिप्लिन सरांकडूनच शिकली पाहिजे. मला वाटतं एक शिवसेनेचं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे.
त्यांची जशी मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द गाजली तसं ते लोकसभेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी सर्वोत्तम काम केलं होतं.
केलं आहे. या एक महाराष्ट्राचा एक मराठी बाणा त्यांनी लोकसभेचं अध्यक्ष असताना लोकसभेत आणि दिल्लीमध्ये दाखवून दिला. मग छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, सावरकरांचा तैलचित्र असेल, अनेक गोष्टी त्यांनी त्या काळात त्यांच्या पुढाकारानं त्या काळात झालेल्या. निश्चित महाराष्ट्राची एक छाप दिल्लीमध्ये मनोहर जोशी सरांनी मावळणकरांनंतर जर कोणी सोडली असेल तर ती मनोहर जोशी सरांनी दिल्लीतसुद्धा सोडलेली आहेच.
सर, तुमच्या
आणि शिवसैनिक आहे, शिवसैनिकांनी त्यांचा वक्तशीरपणा, टापटीपणा, संघटनेप्रती डेडिकेशन ज्याला म्हणता येईल, शिस्त, ही सरांकडूनच शिकली पाहिजे.
मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी NCC सुरू केली होती त्यांच्या कार्यकाळात. ती NCC सुरू झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल, याचं वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतरच्या काळात ग्रामीण भागातले अनेक तरुण जे आहेत ते सैन्यातसुद्धा भरती झाले, पोलीस दलातसुद्धा भरती झाले. हे योगदान जोशी सरांचं आहे.
नाही, बिलकुल त्यांचं योगदान आहेच. NCC असेल, त्यांचं कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट असेल, त्या काळात एक छोटे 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 नोकऱ्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून ज्यांनी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यांना मिळतच होत्या. आताचा जो मुंबई पुणे रस्ता आहे, जो एक्सप्रेस हायवे सरांच्या काळातला आहे. मग शिवसेना प्रमुखांचं स्वप्न मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना त्यांनीच साकार केलेलं आहे. परंतु आताच्या काळातल्या नेतृत्वासारखं त्यांचं नव्हतं. छोट्याशा काही गोष्टी केल्या का मोठा दांडोरा पेटवायचा हा त्यांचा स्वभाव नव्हता. अनेक काम मग आता त्या काळात मला तर आठवतं, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. झोनबंदी त्या काळात साखर कारखानदारांचं एवढं राज्य होतं की सर्वसामान्य माणसाला पिळवटून टाकायचे ते. झोनबंदी उठवण्याचा निर्णय, साखर कारखान्याची जी झोनबंदी होती त्याच झोनमध्ये जो ज्या झोनमध्ये असेल त्याच झोनमध्ये साखर कारखाना, झोनबंदी उठवण्याचा निर्णय मनोहर जोशी सरांनी घेतला आणि त्यामुळं सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या त्यावेळेस एक ताकद मिळाली. नाही तर हे जे साखर कारखानदार हे तर शेतकऱ्याला पिळून घेत होते. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचा निर्णयसुद्धा त्यांनी त्यावेळेस घेतलेला आणि अनेक निर्णय त्यांनी त्यावेळेस असे घेतलेले.
त्यांचं असलं तर ते साकार करून दाखवलं होतं.
हो, बिलकुल साकार करून दाखवलं होतं. 1 रुपया झुणका भाकर केंद्र अजूनही काही ठिकाणी झुणका भाकर केंद्र चालू आहेत. ही मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केली. सर्वसामान्य माणसाला ही आधार देणारी योजना होती.
सर, आजच्या
नाही, जवळपास मला असं वाटत नाही दौरा आता पुढचा होईल, परंतु थोड्या साहेबांची परवानगी घेऊन योग्य ती घोषणा आम्ही करू.
सरांच्या जाण्याने महाराष्ट्राने एक सुसंस्कृत राजकारणी धुरंधर नेता गमावल्याचं दुःख आहे. माझ्यासाठी सर हे गुरु, नेते, मार्गदर्शक व हितचिंतक होते. त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला मिळाली हे मी सौभाग्य समजतो. असा गुरु गुरु जन्मोजन्मी लाभो अशी प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय मनोहरजी जोशी यांचा दुःखद असं निधन झालेलं आहे. त्यांचा आणि माझा 35 वर्षापेक्षा अधिक काळाचा परिचय होता. मराठी भाषा सर्वत्र पसरावी, प्रभावी ठरावी, हिंदुत्वाचा मुद्दा, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विकासाला चालना द्यावी यासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केलं होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एक जवळचे अनुयायी म्हणून त्यांच्या सर्व सुखदुःखांच्या मध्ये सर सहभागी होते. माझ्या प्रत्येक पदाच्या वेळेला, मग ते विधान परिषदेतलं सदस्यत्व असेल किंवा प्रवक्ते म्हणून 2007मध्ये आम्हाला 4 जणांना नेमलं, त्याच्यातसुद्धा माननीय सरांचा समावेश होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवक्ता म्हणून आम्ही काम करत होतो. त्यांचा स्त्रियांच्या प्रश्नावरती महिलांसाठी स्वतंत्र न्यायालय, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची सैनिकी शाळा, बचत गटांना चालना, याचबरोबर त्यांनी महिला आरक्षणाच्या बद्दल सुद्धा अनुकूल भूमिका घेतलेली होती. विधान परिषदेचे उपसभापती, शिवसेनेची नेता आणि स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.
थोडं समोर या, समोर या, समोर.
सरांचं निधन झालं आहे. एक उणीव अशी भासणार आहे शिवसेनेला यापुढे.
हो, जरा जरा मला जरा सगळे शांत राहा. हां, नीट बोल.
सरांचं आज निधन झालं आहे. पक्षाला एक मोठी अशी उणीव भासणार आहे सरांची. सरांचा कारकीर्द पाहिली तर महापौरापासून लोकसभा अध्यक्षापर्यंत सरांचा प्रवास होता.
हो, ह्या साहजिकच अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आता तुम्ही जे विचारलं बरोबर आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते, मनोहर जोशी केंद्रीय मंत्री होते, पण त्याहीपेक्षा ते एक सच्चा शिवसैनिक होते. कोणताही पक्ष किंवा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. संकटाच्या काळामध्ये सुद्धा ते शिवसेना प्रमुखांसोबत राहिले, शिवसेनेसोबत निष्ठेने राहिले. एवढंच नव्हे तर ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांना अटक झाली होती बेळगाव कारवारच्या सीमा आंदोलनाच्या वेळेला, तेव्हा शिवसेना प्रमुखांसोबत मनोहर जोशी आणि दत्ताजी साळवीसुद्धा होते. एकूणच जीवाला जीव देणारे हे सगळे शिवसेना प्रमुखांचे निष्ठावान शिवसैनिक हे आपल्यातून निघून जात आहेत. हे फार मोठं एक दुर्दैव आहे. आणि आज मी नेमका बुलढाण्याला आहे, मी आता निघालोच आहे मुंबईला. लवकरात लवकर मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण पूर्ण शिवसेनेच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने आणि साहजिकच आहे ठाकरे कुटुंबियांच्या वतीने मनोहर जोशीजींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कारण असे सगळे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते त्याही वेळेला होते, आजही आहेत. म्हणून शिवसेना ही प्रत्येक वेळेला संकटावरती मात करून पुन्हा उभारी घेऊन उभी राहते.
पक्षाच्या स्थापनेपासून बाळासाहेबांसोबत सर होते आणि आज पक्षाचं अशी घटना आहे पक्षाची की पक्षामध्ये फुटी झाल्या आहेत, त्याच्यानंतर देखील सर आपल्यासोबतच कायम होते. मग ती उणीव कुठेतरी भासेल का शिवसेनेला?
मी तुम्हाला म्हटलं ना की ही पहिली फळी, मनोहर जोशी हे शिवसेना नेत्यामधील पहिल्या फळीतले शिवसेना प्रमुखांचे सहकारी आणि त्या सगळ्यांपासून स्फूर्ती घेऊन आजसुद्धा तरुण शिवसैनिक हे काम करतायत. आणि त्याचमुळे आपण बघतात की शिवसेनेवरती आत्तासुद्धा संपवण्याचा जरी प्रयत्न केला तरी शिवसेना संपत नाही, उलट ती वाढते. ह्याचं कारण ह्या सर्व तमाम नेत्यांनी जी आपल्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष शिवसेना रुजवण्यासाठी वेचली, ती आता मुळं धरून पुन्हा शिवसेनेला उभारी देत आहेत.
विकासाची दृष्टीपेक्ष होती त्यांच्याकडे एक, जसं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल किंवा मुंबईतील 50 उड्डाणपूल असतील.
बघा, आता मला सगळ्या सगळ्या गोष्टी मी काही बोलू शकत नाही, कारण साहजिकच आहे हा एक दुःखद क्षण आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आता बोलणं मला पण अवघड होतं आहे. आत्ता तरी मला लवकरात लवकर मुंबईला पोहोचणं आवश्यक आहे, म्हणून मी आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून मुंबईकडे निघालेलो आहे.
आठवण येणार.
खरं म्हणजे जोशी सर हे नेहमी आम्हा सगळ्यांना हसवत ठेवायचे. लोकसभेमधले स्पीकर म्हणून मी त्यांना पाहिलं, शिवसेना नेते म्हणून पाहिलं आणि आमच्या सगळ्यांचे ते सर होते. आणि सर म्हणजे शिस्त आली आणि ते आम्हाला नेहमी शिस्तमध्ये ठेवायचे. आणि पक्ष संघटन कसं करावं आणि रडत आलेला माणूस हसत कसा पाठवावा हे आदरणीय सरांकडूनच शिकण्यासारखं होतं. शिवसेना जरी खंबीर आणि कणखर लोकांची होती तरी पण त्या शिवसैनिकांना सांभाळून त्यांनी जे या पद्धतीने कार्य केलं ते फार मोठं कार्य आहे. अर्थात त्यांच्या कार्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत आणि सर आज आमच्यामध्ये नाहीत हे ऐकून फार दुःख झालं. खरं म्हणजे सरांसारखं व्यक्तिमत्व परत घडणे नाही असं मला दिसते.
मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालंय. त्यांच्या काही जुन्या आठवणी आपण काय सांगाल?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली त्या काळापासून काम केलेली व्यक्ती, एक शिवसैनिक, मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, महापौर, नंतर विधानसभेचे आमदार, नंतर विधानसभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, खासदार, लोकसभेचे अध्यक्ष अशा तऱ्हेची सर्व पदं भूषवत असताना एक शिवसेनेचा वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न त्यांनी निश्चितपणे केला. त्यांच्या आजच्या निधनाबद्दल संपूर्ण शिवसेना आणि संपूर्ण समाज हा हळहळत आहे. वृद्धापकाळामुळे हा घटना घडल्याची निश्चितपणे जाणीव सर्व मंडळींना आहे, पण शिवसेना पक्षाचं निश्चितपणे नुकसान होणार अशा तऱ्हेची माझ्या ठिकाणी भावना आहे. शिवसेना नेते मनोहर जोशी यांची एक माझ्या बाबतीतली आठवण म्हणजे की मी स्वतः 40 वर्ष काम करत असताना 2006 साली मला शिवसेना प्रमुखांनी राजापूर लांजाच्या विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीच्या प्रचाराला शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत शिवसेना नेते मनोज पंत जोशी तिथे आले होते. तिथं माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकासाठी आम जनतेसमोर त्यांनी विनंती केली होती जाहीर सभेमध्ये की तुम्हाला या ठिकाणी राजन सारखे ढाण्या वाघ या ठिकाणी दिलेला आहे, त्यांना निवडून अशी त्याची नम्रपणे विनंती केली. त्यावेळेला त्या सभेमध्ये मी राजापूरची माती कपाळी लावून शपथ घेतली होती की या जनतेशी मी प्रामाणिक राहील आणि त्या पद्धतीने जनतेशी प्रामाणिक राहिलेली आठवण मला या ठिकाणी सहवासामध्ये आलेली आहे. आणि असं एक चांगलं नेतृत्व आज आपल्याकडं परत दुःख निश्चितपणे आहे. याकरता माझ्या साळवी परिवारातर्फे, माझ्या शिवसेना पक्षातर्फे त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. आणि
ज्येष्ठ नेतृत्वाला महाराष्ट्र मुकला आहे. एक जोशी सरांच्या दुःखद निधनामुळे महाराष्ट्र एका ज्येष्ठ नेतृत्वाला मुकलेला आहे. मुंबईचे महापौर ते आमदार, विरोधी पक्षनेते, नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्री, त्यानंतर केंद्रीय मंत्री आणि त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष अशा अनेक वेगवेगळ्या पदावर त्यांनी देशाची आणि महाराष्ट्राची सेवा केली. बाळासाहेबांचे अत्यंत निकटचे सहकारी आणि एक खरा शिवसैनिक कसा असावा याचं ते उत्कृष्ट उदाहरण होते. आताच्या काळामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं खूप महत्त्व आणि आपण गवगवा करतो, परंतु त्या काळामध्ये मुलांना जर नोकऱ्या पाहिजे असतील तर त्यांनी तांत्रिक शिक्षण घेतलं पाहिजे ही गरज ओळखून त्यांनी मुलांच्या जीवनाला दिशा देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने मुंबईच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. त्यांच्या जाण्याने आज सर्व मुंबईकरांवर आणि महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जोशी कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व लोक सहभागी आहोत.
सर, हिंदी में सर, आपने आपके।